हॅलो, मी सोनल आणि तुम्ही आहात Recipes with Sonalसोबत. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेत. गाजर नळाखाली स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेत आणि याचा व्यवस्थित किस करून घेतलाय. यासाठी मी साहित्य घेतलंय दहा ते बारा काजूचे काप, दहा ते बारा बदामाचे काप, थोडेसे मनुके आणि चार ते पाच हिरवी वेलची. हिरवी वेलची मी दोन चमचे साखर घालून मिक्सरमधनं पावडर करून घेतली. आता कढईत दोन चमचे साजूक तूप घातले आणि यामध्ये काप केलेले ड्रायफ्रूट लाल होईस्तर का परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट लालसर झाले की यात किसलेला गाजरचा किस टाकूया. गाजरचा किस दोन मिनिटं आपण तुपामध्ये भाजून घेऊयात. आता यात जी हिरवी वेल हिरवी वेलचीचं पावडर केलंय ते टाकलंय आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवलंय. दोन मिनिटांनी अर्धी वाटी साखर मी इथे घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड किंवा कमी गोड करू शकतात. साखर घालून व्यवस्थित गाजरचा हलवा परतून घेतलाय आणि दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता हलवा बनून रेडी झालाय. इतक्या सोप्या पद्धतीने चविष्ट हलवा कसा होतोय तर चला ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करा.